शिवसेना शिंदे गटाचे पक्षप्रमुख तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची अक्कलकुवा या ठिकाणी दिनांक 31 मार्च 2025 रोजी जाहीर आभार सभा आयोजित करण्यात आलेली आहे. तरी जिल्ह्यातील नागरिकांनी व शिवसैनिक आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी बहुसंख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन आमदार चंद्रकांत रघुवंशी व आमदार आमशा पाडवी यांनी उपस्थित आवाहन केले आहे.
नमस्कार, मी चंदू भैया. या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री व आमचे नेते, शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय एकनाथ शिंदे साहेब नंदुरबार जिल्ह्याच्या जनतेचे आभार मानण्यासाठी नंदुरबारमध्ये येत आहेत. 31 तारखेला दुपारी 1 वाजता अक्कलकुवा येथे आभार सभा होणार आहे. मी नंदुरबार जिल्ह्याच्या जनतेला विनंती करतो की त्या सर्वांनी एकनाथ शिंदे साहेब यांचे विचार ऐकण्यासाठी व शिवसेना या जिल्ह्यात मजबूत आहे हे दाखवण्यासाठी सगळ्यांनी मोठ्या संख्येने अक्कलकुवा येथे सभेच्या ठिकाणी उपस्थित राहावं, अशी माझ्या आणि आमच्या दादांच्या वतीने विनंती करतो. 31 तारखेला दुपारी 1 वाजता पूर्ण नंदुरबार जिल्ह्याच्या शिवसैनिकांनी तिथं हजर राहावे, अशी पुनश्च आग्रहाची विनंती. आणि आमच्या दुर्दैव की आम्ही कधी मंत्री होऊ शकत नाही किंवा होणार नाही. त्याच्यामुळे जे 20-20 वर्ष मंत्री राहिलेले आहेत, तुम्ही त्यांनाच विचारा. बस, एवढीच माझी विनंती आहे.